नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
घरफोडी करून महिलांना त्रास देणारा आरोपी गजाआड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची यशस्वी कारवाई. एक लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त. कबनूर परिसरात घरफोडी करून मोबाईल चोरी करणारा आणि त्या मोबाईलवरून महिलांना रात्री अपरात्री त्रास देणारा आरोपी अखेर गजाआड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरनं राबवलेल्या कारवा- कारवाईतून आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या कारवाईतून एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. घटना फरांडेमळा कबनूर येथील असून मीनाक्षी शैलेश गोपद यांच्या घराचा दरवाजा उचकावून चोरट्यानं सोन्याचं मणी, मंगळसूत्र, मोबाईल व रोख रक्कम असा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान इचलकरंजी परिसरात काही महिलांना अज्ञात क्रमांकावरून रात्रीच्या वेळी फोन करून त्रास दिला असल्याच्या तक्रारी समोर येत होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं तांत्रिक तपासाच्या आधारे या मोबाईलचा माग काढला. तो चोरीस गेलेला असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी सापळा रचून स्वप्नील कुंभार या इसमाला इचलकरंजीतून अटक केली आहे. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल आणि मोटरसायकल असं एकूण एक लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विशेष म्हणजे आरोपींना आणखीन तीन मोबाईल चोरी करून ते ओढ्यात फेकून दिल्याचंही उघड झालं असून त्यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच अंमलदार सागर चौगुले, प्रशांत कांबळे, बालाजी पाटील, महेश आंबी, कृष्णात पिंगळे, यशवंत कुंभार आणि सायबर पोलीस स्टेशनचे विनायक बाबर यांच्या पथकाने केली. आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे करीत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.